नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज परत बागेच्या औषधाची तयारी झाली. हे बघा, पेट्रोल पंपाने औषध मारायचं आहे आज. तर आपला नॉर्मली डेलीचा जो हात असतो तो मारायचा आहे. तर हे बघा, आज सकाळपासून पाऊस नव्हता, त्याच्यामुळं पेरण्या वगैरे आज सुरू झाले. इकडे सोयाबीन पेरायची चालू आहे शेजारच्यांची. तर आपलं पण पेरू, पण आपल्या याच्यामध्ये आजच्या दिवस बघू, जर नाही आला तर उद्यापासून किंवा परवापासून पेरणी सुरू होईल. तसं असं म्हणता म्हणता लगेच येऊनच लागतो तो. बघू आता येतो की नाही. आणि इकडे बघा, आज वापसा मस्त झाली, वापस आले वावर. वापस म्हटलं की लगेच पाऊस यायला सुरुवात होते, <laughs> म्हणायचंच नाही. आणि औषध वगैरे पण घेऊन आले. ते गेले मोटर चालू करायला, टाकी भरायची त्यासाठी. तर टाकी आधी धुवून घ्यावं लागणार आहे चांगली. तर इकडे बघा, आजीबाई बसलेले मस्त बी घेऊन, सोयाबीनचं बी बसले. तर त्यांचं चाललंय पेरणी. तर चला पुढे काय काय होतं व्हिडिओमध्ये बघाच. आणि इकडे आहे आपलं बाग, तर तिकडे गेल्यावर दाखवतेच मी. तर हे बघा, दुपारी ना औषध मारायला लागलो आणि काही खोळमा झाला नाही. असं कधी झालंय का? तर दुपारी औषध मारायला लागलो तर लाईटच गेली. तर लाईट गेल्यानंतर ती येणार होती चार वाजे चार वाजेला. तर आता आली तर इतकी हवा सुटली, इतकी हवा सुटली आहे की तुम्हाला व्हिडिओमध्ये पण ऐकायला येत असेल, इतकी हवा सुटली आहे. तर घास वगैरे कापायला गेलो होतो. आता एवढ्यात इव्हनिंगचा टाईम झाला आहे, तर म्हटलं घास कट करून लगेच आपण औषध मारायला जाऊ. तर ते काम आज काही होणारच नाही, कारण की हवाच इतकी सुटली की औषधच बसणार नाही झाडांवरती. तर आज मी तुम्हाला घास काल दाखवला होता किती राहिला होता, थोडासाच घास राहिला होता. तर तो तेवढा पण जेवढा होता तेवढा कापून आणलाय. आणि काय आणलं आज, नेपेर आणलंय कापून. आज मस्त भागल हे बघ. तर नेपेरची हाईट काय एवढी वाढली नव्हती, पण मग आता चारा नाही तर काय करणार, त्याच्यामुळं खाते मस्त मस्त. हां, आता इतक्या वेळ जोराजोरात गागत होती मग, आणि आता खायला लागली तर वरती सुद्धा पाहत नाही. हं, खायला भूक लागली ना. तर चला, आज लकीची झाली झोप. लकी. तर बघू आता. इकडे बघा, आपण औषध काल मारलं होतं तर पूर्ण जळून गेलं ह्या बाजूने. तर एक पंप भरून ठेवला होता, भरल्यानंतर पंपाचा बेल्ट तुटला, तर ते तसंच राहून गेलं होतं. परत बेल्ट लावून इथं एवढं औषध मारून घेतलं होतं. तर आपल्या वावरामध्ये पण तणनाशक मारायचं आहे. तर बघू आज तेच होईल काम, जर झालं तर. गेलेच पंप आणायला.
इकडच्या साईडने पण मारलं होतं, पूर्ण जळून गेले, पूर्ण खात्मा झालाय. फक्त रोडच्या बाजूने राहिले मारायचं आता. तर तिकडं झाडं वगैरे लावले, त्याच्यामुळे त्यांनी काल तिकडं मारलं नाही. मी घरात होते, काम होतं माझं घरातलं, त्यामुळे मग तिथं आता झाडं वगैरे तर त्याच्यावरती गोणे वगैरे बांधून द्यावं लागतील आणि मग औषध मारावं लागेल. तर चला काय होतं बघा. आपल्या फार्मवरती शेळ्या पाणी प्यायला आल्या होत्या, तर हिच्या पायाला लागलेले, त्याच्यामुळे पायवरती धरले, त्यांनी बांधून दिलेले आहे. सगळ्या शेळ्या काही पिल्लं पण आहे त्यांच्यामध्ये. तर तिकडं आजीच्या पण शेळ्या आहे. आजी चारत आहे, छोटी छोटी पिल्लं आहे. तर शेळ्यांचे मालक गेले मागं शेळ्या आणायला. तर हे बघ काही औषध मारणं पण झालं नाही घराजवळच, पण हवाच एवढी चालू आहे तर काय मारणार. तर थोडंसं परत फुलं वगैरे आले होते, तर बागाकडे थोडंसं आलो परत. तर रोजच्या रोज बागाकडे आलं तरच करमतं. हे बघ. तर चाललो होतो परत आता घरी. वेळ झाली साडेसहा वाजत आले. वातावरण आज असं झालंय, पूर्ण फ्रेश वातावरण झालंय, ऊन मस्त पडलंय. तर आज कुठं कुठं ऊन पडलं मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.